नमस्कार, मी वास्तुतज्ञ Sanjay Patil. तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. मागील काही आठवड्यांपासून व्हिडिओंपासून मी एक एक कन्सेप्टवर एक एक व्हिडिओ बनवतो. म्हणजे एक व्हिडिओ बघितला तुम्ही, तुम्हाला एक कन्सेप्ट समजून येईल. कारण वास्तुशास्त्राचा अभ्यास करत असताना ह्या कन्सेप्ट क्लिअर होणं गरजेचं आहे. कन्सेप्ट जर तुमच्या क्लिअर नसतील ना, तर वास्तुशास्त्राचं नॉलेज कदाचित तुम्ही घ्याल, पण वास्तुशास्त्राच्या फील्डमध्ये तुम्ही सक्सेस नाही होऊ शकणार. सचिन तेंडुलकर आज आपल्याला क्रिकेटचा आपण दैवत मानतो किंवा तो क्रिकेटमध्ये सक्सेस आहे, त्याचं कारण त्याच्या क्रिकेटबद्दलच्या ज्या कन्सेप्ट आहेत त्या कन्सेप्ट क्लिअर आहेत. त्याच्या कन्सेप्ट क्लिअर आहेत त्याच्याबद्दलचे दोन उदाहरणं मी देतो. ती दोन्ही उदाहरणं त्याने यूट्यूब चॅनलवर आपल्याला ती बघायला पण मिळतील. एका यूट्यूब चॅनलवर त्याची जेव्हा मुलाखत चालू होती, त्या मुलाखतीमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की यशाला शॉर्टकट नसतात. तुम्हाला जर यश मिळवायचं असेल तर तुम्हाला प्रचंड मेहनत ही घ्यावीच लागेल. हे सचिन तेंडुलकरचं, की ज्याला आपण क्रिकेटचा देव मानतो, त्याचे हे उत्तर आहेत की यशाला शॉर्टकट नसतात. कुठलंही यश हे शॉर्टकटने मिळवायचं नसतं, त्याला प्रचंड मेहनत करायची असते. कन्सेप्ट क्लिअर आहे ना? कन्सेप्ट क्लिअर आहे म्हणून यशस्वी आहे. आणि ही कन्सेप्ट सगळ्या क्षेत्राला लागू आहे. तुम्हाला पण वास्तुशास्त्राच्या क्षेत्रामध्ये जर पुढे जायचं, सक्सेस मिळवायचं आहे तर ह्याला शॉर्टकट नाही, तुम्हाला मेहनत करावीच लागेल. आणि म्हणून चार चार दोन दोन चार चार दिवसाचे कोर्स करून कोणीही वास्तुतज्ञ होत नाही. तुमच्या लक्षात येईल, माझे येणारे आता मला म्हणजे जे काय सतरा अठरा व्हिडिओ झाले त्याच्यातून तीस चाळीस पन्नास व्हिडिओ तरी तुम्हाला ह्या कन्सेप्ट क्लिअर करण्यामध्ये जातील. आणि नंतर पन्नासावी व्हिडिओ नंतर मी वास्तुशास्त्र म्हणजे काय हे सांगणार आहे. तुम्हाला यश मिळवायचं असेल तर तुम्हाला मेहनत घ्यावी घ्यावीच लागेल, विविध अंगांचा अभ्यास करावाच लागेल. डायरेक्ट पहिल्या दिवशी बॅट घेतली आणि क्रिकेट खेळायला लागला आणि छकड्या मारल्या, डायरेक्ट पहिल्या दिवशी बॉल घेतला आणि क्रिकेट खेळायला लागला आणि त्याची विकेट घेतली आणि मी सक्सेस झालो असं होत नाही हो. तुम्हाला मेहनत घ्यावी लागते, तुमच्यामध्ये पेशन्स हे ठेवावे लागणार, तुम्हाला वेळ द्यावा लागेल. एका दिवसात, दोन दिवसात, तीन दिवसात वास्तुतज्ञ होता येत नाही, होत नाही.
कन्सेप्ट सचिन तेंडुलकरची यूट्यूबवर तुम्ही बघा, त्याचं वाक्य ते. दुसरी त्याची कन्सेप्ट होती की त्यांनी त्याच्या वडिलांना शब्द दिला होता की काही झालं तरी चालेल, मी दारू आणि सिगारेटची ॲडव्हर्टाईज करणार नाही. त्यामुळे तो एक प्रकारे क्रिकेट खेळत होता, पण क्रिकेट व्यतिरिक्त पण ह्याच्या काही गोष्टी होत्या ना, त्याच्या कन्सेप्ट, मी क्रिकेट खेळून काय करणार आहे, क्रिकेट मला कशासाठी खेळायचं आहे, त्याने माझ्या जीवनामध्ये ह्या गोष्टी होणार आहे, मग मी हे करणार हे नाही करणार, हे त्याच्या सगळ्या कन्सेप्ट जे काय एक्स वाय झेड असतील ते त्याच्या क्लिअर होत्या आणि त्या कन्सेप्ट क्लिअर करून तो क्रिकेट खेळत होता आणि म्हणून तो आज सक्सेसफुल आहे. वास्तुशास्त्रामध्ये हे जे काही मी बोलतो हे आपण एक एक कन्सेप्ट क्लिअर करतोय. त्यातल्या केवढ्या कन्सेप्ट तुम्हाला आत्मसात करता येतील तेवढा तुम्ही त्या आत्मसात करा. आत्ताची जी कन्सेप्ट आहे ना ती खूप गमतीशीर कन्सेप्ट आहे, तशी ती गंभीर पण आहे, गमतीशीर पण आहे. कन्सेप्ट अशी आहे की आपण डॉक्टरकडे जातो, आपण डॉक्टरकडे जातो किंवा डॉक काय आजारी पडला तर आपण डॉक्टरकडे जातो, अरे डॉक्टर साहेब असं असं झालंय. पण वास्तुतज्ञाचं काम असं की वास्तुतज्ञ आजारी माणसाकडे जातो, म्हणजे आजारी माणूस डॉक्टरकडे जातो. तसं एखादी वास्तू आजारी पडली असेल तर वास्तुतज्ञ त्या आजारी वास्तूला बघायला जातो. ह्या दोघांमधला फरक आहे. मा आजारी माणूस डॉक्टरकडे जातो, हा डॉक्टरचा भाग आहे, आणि वास्तुतज्ञ आजारी वास्तू बघायला जातो. आता काही ठिकाणी जेव्हा आपण डॉक्टर, आता मी डॉक्टरचं काय करतो, कारण जसं मागच्या लेक्चरमध्ये बघितलं की डॉक्टर जसं माणसाच्या शरीराचा डॉक्टर असतो तसं आपण एखाद्या वास्तूचे आपण डॉक्टर आहोत. ठीक आहे, डॉक्टर ही पदवी लावत नाही, पण आपण डॉक्टर आहोत, कारण त्या आजारी पडलेल्या वास्तूला रिपेअरिंगचं काम आपण करतोय आणि तिला रिपेअर करून सक्षम बनवतोय. तर तुमच्या लक्षात आलं, नाक्या नाक्यावर तुम्हाला डॉक्टर दिसतील, पण विशिष्ट डॉक्टरच्याकडे जास्त गर्दी असते. तो बी एम बी बी एस शिकलेला असेल, एम एसच असेल असं नाही, तो बी एम एस पण असू शकतो, पण त्याच्याकडे जास्त गर्दी आपल्याला दिसते. आणि त्या गर्दीमधून आपल्या लक्षात येतं की अनेक लोक म्हणतात, का रे तू त्या डॉक्टरकडे जा का जातो? तर ते नाही, त्याचा हात जेव्हा तो इंजेक्शन देतो ना, तर त्या हातामध्ये जादू आहे. त्याने मला इंजेक्शन दिलं ना की मी दोन दिवसात बरं होतं. ते जर दुसऱ्या डॉक्टरच्याकडे गेला आणि इंजेक्शन दिलं तर मला बरं व्हायला पाच पाच आठ आठ दिवस लागतात. पण ह्या डॉक्टरच्याकडे हातचं इंजेक्शन घेतलं तर मी दोन दिवसात बरा होतो. त्याच्या हातामध्ये जादू आहे.
ज्याला म्हणतो हाताचा हाताला त्याच्या गुण आहे. आपण म्हणतो त्याच्या हातात गुण आहे, त्याच्या हातात जादू आहे, तो लवकर लोकांना बरं करतो. तसं वास्तुतज्ञाचं आहे की वास्तुतज्ञ जेव्हा लोकांच्या घरी जातो तेव्हा लोकांच्या घरी जाणं, आपलं लोकांच्या घरी जाणं हे त्या लोकांना शुभ मानलं गेलं पाहिजे, शुभ वाटलं गेलं पाहिजे. आपलं वास्तुतज्ञाचं लोकांच्या घरी, दुसऱ्यांच्या घरी जाणं हे शुभ असलं पाहिजे. म्हणजे आपण त्यांच्यासाठी लकी असलं पाहिजे. म्हणजे आताच मागील दोन हजार चोवीसचीच गोष्ट आहे की एक वकील आहेत की जे गेल्या पंधरा वर्ष पंधरा का वीस वर्षापासून काम करतायत. बघा, वकिली क्षेत्रामध्ये काम करतायत. त्यांचा एक विशिष्ट प्रकारचा बिझनेस आहे जो प्रॉपर्टीच्या रिलेटेड आहे. बासष्ट लोक काम करतात त्यांच्याकडे, बासष्ट, सिक्स्टी टू. आणि दोन हजार तेवीसमध्ये त्यांची माझी भेट झाली. विशिष्ट कारणामुळे आम्ही मग एकत्र आलो. माझ्याकडनं त्यांनी वास्तुशास्त्राचं नॉलेज घेतलं, वास्तुशास्त्र त्यांच्या घराचं केलं, ऑफिस केलं, सगळं केलं. पंधरा वीस वर्ष झालं भाड्याच्या ऑफिसमध्ये ते काम करत होते, भाड्याच्या. बघा, सिक्स्टी टूचा स्टाफ आहे. मग त्यांचे अंधेरीला ऑफिस होते, त्यांचे ठाण्यामध्ये ऑफिस होते, त्यांचे बेलापूर नवी मुंबई साईडला ऑफिसेस होते, असे त्यांचे ऑफिसेस होते. पण ते सगळे ऑफिसेस भाड्याचे होते. पण जसं माझा त्यांचा कॉन्टॅक्ट झाला, त्यांनी दोन हजार चोवीसमध्ये, दोन हजार चो तेवीसचा एंड आणि चोवीस म्हणजे आपण एक एक वर्ष पकडू, ह्या एक वर्षामध्ये त्यांनी ठाणा आणि अंधेरीमध्ये स्वतःचे ऑफिस घेतलं एका वर्षात. की जे त्यांना पंधरा वीस वर्ष झाले त्या फील्डमध्ये काम करतात, त्यांना जमलं नाही. त्यांनी एका वर्षात दोन ऑफिस स्वतःचे घेतले, तेही आठशे हजार स्क्वेअर फीटचे. असे नाही दोनशे तीनशे स्क्वेअर फीटचे, आठशे ते हजार स्क्वेअर फीटचे दोन, तेही प्राईम लोकेशनवर. असं पण नाही कुठेतरी, प्राईम लोकेशन कमर्शियल हबमध्ये घेतले. आणि तेव्हा तो मला मागच्या वेळी भेटले तेव्हा बोलला की संजय, तू माझ्यासाठी लकी आहेस. मी काही नाही बोललो की संजय तू माझ्या जीवनामध्ये आलास आणि असं माझ्या जीवनामध्ये चेंज झालं की जे मी कधी एक्सपेक्ट करू शकलो नव्हतो, माझी अपेक्षा पण नव्हती की एका वर्षात दोन ऑफिसेस, स्वतःही स्वतःचे. गेल्या अनेक वर्षांपासून आम्ही भाड्याच्या ऑफिसेसमध्ये भाडे भरत होतो, भाडे भरत होतो, पण आम्हाला असं कधी वाटलं नाही की आमच्या जीवनामध्ये असे कधी बदल झाले नाही. पण तू आला आणि आमच्या जीवनात बदल घडलेत. संजय, तू माझ्यासाठी लकी आहेस. हे त्याचं आत्ता दोन हजार चोवीसचं वाक्य आहे. आपल्याला पण बरं वाटतं की आपण लोकांसाठी लकी होतो, लकी झालो पाहिजे.
माझं जाणं, माझं त्या घरामध्ये जाणं, माझं त्या घरामध्ये पाऊल टाकणं हे त्या लोकांसाठी, त्या घरातल्या लोकांसाठी लकी किंवा शुभ झालं पाहिजे. एक तर कॉम्प्लिकेटेड गोष्ट आहे, कठीण गोष्ट आहे, तर ती गोष्टीच्या कठीण गोष्ट आहे तर तिचा स्वीकारा तुम्ही ती गोष्ट, चॅलेंज स्वीकारा. कारण तुम्हाला लोकांच्या घरी जा, जसं आपण डॉक्टरकडे बोलतो, अरे ह्या डॉक्टरकडे मी जातो का, कारण ह्याच्या हातामध्ये जादू आहे, त्याचा गुण लगेच लागतो. तसं मला लोकांच्या घरी जायचं, त्या लोकांनी बोललं पाहिजे की ह्याचा पायगुण चांगला आहे, हा लोकांच्या घरी गेला, हा आमच्या घरी गेला की हा घराचं कायापालट होऊन जातो, असं झालं पाहिजे. तर तो वास्तुतज्ञ. मग तो कसा होईल? त्याचे दोन तीन छोटेसे नियम सांगतो आणि काही गोष्टीचे, जसं मी तुम्हाला सांगितलं की तुम्हाला उपासना करावी लागेल, तुम्हाला कुठल्या तरी एका देवतेचे आशीर्वाद तुमच्या पाठी असावे लागतील. आणि कुठल्या देवाची उपा कुठल्याही देवाची उपासना करून नाही चालेल. विशिष्ट तुमचे जे आराध्य दैवत असतं, आराध्य दैवत आणि तुमची कुलदेवी, हे दोन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. ह्या दोन गोष्टींचं जर तुमच्या मागे पाठबळ असेल तर लोक तुम्हाला ही गोष्ट बोलणार की अरे संजय, तू आमच्यासाठी लकी आहेस, तू मार्गदर्शन केलं आणि आमचं आयुष्य बदलून गेलं. एक राजकीय व्यक्ती आहे, साठी ओलांडून गेलेली राजकीय व्यक्ती आहे, आता सुद्धा त्यांचं काम चालू आहे. वयाच्या पासष्ट वर्ष झालं तरी त्यांचं स्वतःचं घर नव्हतं. अनेक वर्ष भाड्याने राहत होते, अनेक वर्ष भाड्याने राहत होते. काही अगोदरचं त्यांचं मूळ घर होतं, मग त्याच्यामधून दोन भाग झाले, मग ते भाड्याने राहायला आले. जे भाड्याने राहायला आले ते अनेक वर्ष, अनेक वर्ष म्हणजे पंधरा वीस तीस वर्ष ते भाड्याने राहत होते. पद भूषवले, नगरसेवक पासून अनेक पद भूषवली, पण राहत होते भाड्याच्या घरात. कोरोनाच्या अगोदरच्या काळामध्ये त्यांची माझी भेट झाली आणि वर्षा दोन वर्षामध्ये ते स्वतःच्या घरात राहायला गेले. त्यांच्या घरातली माणसं आज सुद्धा मला म्हणतात की संजय सर, तुम्ही जर आमच्या जीवनात आला नसता तर आमचं घर स्वतःचं झालंच नसतं, अजूनही आम्ही भाड्याच्या घरात राहिलो असतो आणि आमचा एंड पण कदाचित भाड्याच्याच घरात राहिला असता. तुम्ही आलात म्हणून आमचं स्वतःचं घर होऊ शकलं. हे राजकीय व्यक्तींच्या घरातल्या लोकांची घरातल्या लोकांचं मत आहे की तुम्ही आला नसता आमच्या जीवनामध्ये तर आम्ही आज सुद्धा भाड्याच्या घरात राहिलो असतो. तुम्ही आलात आणि आमचं स्वतःचं घर झालं. हा राजकीय व्यक्तीची गोष्ट करतोय मी. माझं त्या घरात जाणं हे शुभ असलं पाहिजे. उपासना करा.
ज्या व्यक्तीकडनं तुम्ही वास्तुशास्त्राचं नॉलेज घ्याल त्याचा मान सन्मान करा. ते नॉलेज घेत असताना समर्पित वृत्तीने नॉलेज घ्या. त्या वास्तुशास्त्राच्या नॉलेजच्या समोर तुम्ही नतमस्तक व्हा. गुरु म्हणून त्या समोरच्या व्यक्तीला स्थान द्या, त्याला मान सन्मान द्या. ना की तुम्ही फी भरले म्हणून तो आम्हाला शिकवतो, आता शिकवणूक झालं आणि तू तुझ्या मार्गावर मी माझ्या मार्गावर. आदर करा. ज्यांच्याकडनं तुम्ही वास्तुशास्त्राचं नॉलेज घ्याल त्या व्यक्तीला त्या स्थानाचा दर्जा द्या. त्याचा मान आपण, भले तो किती वयाचा असेल, काय असेल, त्याचा नेहमी मान सन्मान राखा. त्याच्या नॉलेजचा मान सन्मान राखा. त्याने दिलेलं नॉलेज तंतो तंतो त एक तर तुम्ही त्याचा रिस्पेक्ट करा, त्याच्या नॉलेजचा रिस्पेक्ट करा. आणि तुम्हाला वाटलं तसं नाही करत त्याच्या इकडे नॉलेजच घेऊ नका. एक तर त्याला पारखून घ्या, तुम्ही त्या व्यक्तीला पारखून घ्या, तुम्हाला जे काय पारखून घ्यायचं. पण एकदा का तुम्ही त्याच्याकडे एंट्री केली नॉलेज घ्यायला, मग माघार नाही. तुम्हाला काय पारखून घ्यायचंय समोरच्या व्यक्तीला पारखून घ्या. एकदा का तुम्ही नॉलेज घ्यायला सुरुवात केली मग नो, मग मागे फिरायचं नाही, मग त्याचं अनालिसिस करायचं नाही. एकदा का त्या गुरूंचा अनालिसिस करायला लागला की तुमचं नॉलेज संपलं. तुम्ही भलं पीएच डी घ्याल, पण जसं मी सांगतो की जेव्हा तुम्ही त्या नॉलेजचे इम्प्लिमेंट करायला जाल तेव्हा त्याचं इफेक्ट शून्य. कारण त्या नॉलेज आणि त्या गुरुला तुम्ही अनालिसिस करायला लागलेले आहेत. गुरु करायच्या अगोदर, नॉलेज घ्यायच्या अगोदर, शिक्षक हे करायच्या अगोदर की ह्याच्या अंडर मी नॉलेज घेऊ का, त्याचं जेवढं तुम्हाला ते अनालिसिस करायचं आहे तेवढं सगळं करा आणि अनालिसिस करून मग निवडा की ह्याच्या अंडर मला नॉलेज घ्यायचं. आणि एकदा का नॉलेज घ्यायला सुरुवात केली मग त्याला त्या गुरुला संपूर्ण शरण जायचं. त्याच्या एक एक वाक्य, एक एक शब्द हृदयात करून ठेवायचे आहे. तसं जर केलं तर ते नॉलेज जेव्हा तुम्ही इम्प्लिमेंट करायला जाल त्याचा इफेक्ट होईल, नाहीतर मग त्याचा इफेक्ट होत नाही. मी असे अनेक लोक बघितलेले की जे संपूर्ण घर हे चेंज करा, ते चेंज करा, ते चेंज करा असं बोलतात. काय ते जे काय काही हजारांचे रेमेडीज करतात आणि त्याच्यानंतर क्लायंटचा इफेक्ट तो अरे काय अजून तेवढा मला फरक नाही पडला. का? कारण तुम्ही ज्या गुरूंकडनं नॉलेज घेतलं ते नॉलेज घेताना तो मानसन्मान राखला नाही. आणि तेच जर एखादा विद्यार्थ्याचा मला फोन येतो, अहो संजय सर ते जे ना मी फक्त दोनच कपाट हलवले हो, त्यांना फक्त दोनच ठिकाण फक्त झोपायला चेंज केलं आणि ते बोलतो अहो आमच्या जीवनात एवढा फरक झाला. म्हणजे एक व्यक्ती, एक विद्यार्थी अख्खं घर चेंज करतो, अमुक चेंज कर, तमुक चेंज कर, रेमेडीज पण करतो, पण समोरचा माणूस बोलतो नाही आम्हाला अजून हवा तसा फरक नाही जाणवत. आणि दुसरा व्यक्ती तो बोलतो अहो, तो खुशीने मला फोन करतो, संजय सर अहो मी फक्त कपाट हलवलं हो, मी फक्त देवघर हलवलं, मी फक्त त्यांना झोपायला फक्त इकडून तिकडे करायला लावलं, तर आमच्या जीवनात असा फरक झाला, असा फरक झाला, अरे एवढं होतं. म्हटलं हो होतं, कारण तुम्ही नॉलेज त्या समर्पित वृत्तीने घेतलेले आहे, समोरच्या व्यक्तीचा आदर ठेवून घेतलेला आहे आणि तो आदर आयुष्यभर ठेवायचा असतो, तो आदर फक्त शिकत असताना नाही. त्यामुळे देवांची उपासना ज्या व्यक्तीकडनं, मग तुम्ही एका व्यक्तीकडनं नॉलेज घ्या, दोन व्यक्तींकडनं नॉलेज घ्या, तीन व्यक्तींकडनं नॉलेज घ्या, चार व्यक्तींकडनं नॉलेज घ्या, दहा व्यक्तींकडनं नॉलेज घ्या, तुम्हाला जेवढ्या लोकांकडनं नॉलेज घ्यायचं त्या सगळ्या लोकांकडनं नॉलेज घ्या, पण त्या सगळ्या लोकांकडनं नॉलेज घेतल्यावर त्या गुरुचा शेवटपर्यंत आदर करायला शिका. ना की एकाकडनं नॉलेज घेतलं मग दुसरीकडे गेलं आणि पहिल्याला नावं ठेवायला लागली, मग तिसऱ्याकडे गेलं, पहिल्या दोघांना नावं ठेवलं, असं केलं तर तुमचं नॉलेज, तुमच्याकडे नॉलेज येईल, पण ते नॉलेजचे जेव्हा तुम्ही इम्प्लिमेंट कराल, इम्प्लिमेंट करताना जे क्लायंटकडनं रिस्पॉन्स पाहिजे ना शुभ, तो नाही मिळणार. जेवढा मिळायला पाहिजे तेवढा नाही मिळणार आणि निगेटिव्ह फीडबॅक जास्त मिळेल, कारण तुम्ही गुरूंना नावं ठेवलं. त्यामुळे एकतर गुरु किंवा ज्यांच्याकडे तुम्हाला वास्तूचं किंवा इतर नॉलेज घ्यायचं असेल त्याला पहिलाच पारखून घ्या, मग जाऊच नका त्याकडे शिकायला. आणि एकदा का पारखून घेतलं आणि जर त्याच्याकडे शिकायला गेलं तर मग नो अनालिसिस, शरण जायचं, नॉलेज घ्यायचं, घेतलेल्या नॉलेजचा अभ्यास करायचा, अनालिसिस करायचा, प्रॅक्टिकल करायचं आणि सेम टू सेम समोर इम्प्लिमेंट करायचं. त्यामुळे हाच विषय एक प्रकारे गंभीर पण आहे, मजेशीर पण आहे आणि आपल्याला उत्साह देणार आहे की लोक आपल्याला बोलायला लागले, अरे माझ्यामुळे लोकांचं किती चांगलं होतंय, लोक आपल्याला मान सन्मान द्यायला लागले, अहो संजय सर तू माझ्यासाठी लकी आहे. अहो संजय सर नाही बोलले, ते संजय बोलतात मला, अरे संजय तू माझ्यासाठी लकी, अरे संजय सर तुम्ही जर आमच्या घरी आला नसता तर आमचं भाडं, आम्ही आयुष्यभर भाड्याच्या घरात राहिलो असतो, आमचं स्वतःचं घर राहिलं नसतं. अहो संजय सर तुम्ही आमच्या घरी आला किंवा तुम्ही आम्हाला मार्गदर्शन केलं म्हणून आम्ही अशी प्रगती करू शकलो. एका माणसाने तर मला डायरेक्ट म्हटलं की संजय तू जेव्हा म्हणजे हिंदी भाषिक आहात, मी थोडं मराठीत कण हे करतो, अरे तू जेव्हा आमच्याकडे <coughs> यायच्या अगोदर आम्ही अ, बैलगाडीने चालवत होतो. बिझनेसमॅन आहेत, मोठे बिझनेसमॅन आहेत, चांगलं मोठं अ, मुंबईमध्ये त्यांचा प्रस्थ आहे. तर त्यांनी मला अ, बोलवलं एकदा भेटायला. त्यांनी मला स्वतःहून सांगितलं. आता एवढा मोठा माणूस मला बोलतो, पहिला म्हणजे घाबरलो, <laughs> बोलवलं काय एवढं मला स्पेशल भेटायला, तुला संजय भेटायला ये मला, हिंदी भाषिक. म्हणलं भेटायला बोलवलं काय आहे? तर तेव्हा त्यांनी समोरच्या त्याचा एक दुसरा जो कलिग आहे पार्टनर, त्याला फोन लावला आणि तो बोला, अरे संजय भाई मेरे सामने बैठा है, संजय भाई को बोलो अपने जीवन में क्या हुआ है. मग तेव्हा तो मला बोलला की संजय, तू जेव्हा आ, यायच्या अगोदर आमचा जो बिझनेस होता तो आम्ही बैलगाडीतून हाकत होता, एवढा आमच्या बिझनेसचा स्पीड होता. पण जसं तू वास्तू केली, वास्तू केल्यावर आज आम्ही विमानाच्या स्पीडने काम करतोय. ह्या बिझनेसमॅननी स्वतः मला दिलेली ही पावती आहे. बरं, तो बिझनेसमन कोण? बिझनेसमन गुजराती, जैन गुजराती. विचार करा, मी मराठी, ते जैन गुजराती. मराठी लोकांची मानसिकता नोकरीची, जैन गुजराती लोकांची मानसिकता पहिल्यापासून बिझनेसची असते. आणि असा बि-, ज्यांच्या म्हणजे ज्याला आपण म्हणतो की ज्या म-, जैन गुजराती लोकांमध्ये मुलाचा मुलीचा जन्म झाला की पहिला त्याला डोस पाजला जातो बिझनेसमॅनचा, आणि बिझनेसमॅन म्हणूनच ते लहानाचे मोठे होत असतात. अशा बिझनेसमॅनच्या मेंटॅलिटी असलेला जैन गुजराती माणूस मला म्हणतो की संजय भाई, आप जब नहीं थे तब हम बैलगाड़ी से बिजनेस करते थे, आप जैसे आपने वास्तु किया, आज हम एरोप्लेन के गति से, स्पीड से हम लोग बिजनेस कर रहे हैं. असं जेव्हा आपल्याला एक, अ, अ, फीडबॅक मिळतो तेव्हा आपल्या पण जीवनामध्ये एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूड येतो, आपल्याला सुद्धा भरून वाटतं, आपल्याला सुद्धा एनर्जी मिळते. म्हणजे जी एनर्जी मी लोकांना द्यायला जातो किंवा लोकांना देत असतो, जेव्हा लोकांचं भलं होतं त्या त्या शंभर पटीने ती एनर्जी पुन्हा आपल्याकडे येते आणि आपल्या सुद्धा जीवनामध्ये खूप चांगल्या घटना घडायला लागतात. त्यामुळे हा ही जी कन्सेप्ट आहे ही कन्सेप्ट सिरियस पण आहे, पण ही कन्सेप्ट मजेशीर पण आहे आणि ह्या कन्सेप्टवर आपण काम करूया. ही कन्सेप्ट खूप छोटी सांगितली मी, कारण पहिली गोष्ट अशी की असे व्हिडिओ लेक्चर आहेत ना, असं बसून देणं मला नाही जमत. पण आता काही कारणास्तव व्हिडिओ बनवायचेत म्हणून बनवतं, नाही तर हे ह्या हे मला नाही जमत. मला काय जमतं असं अ, अ, मुलं समोर बसलेले आहेत, मी कुठल्या तरी अ, हॉलमध्ये किंवा अ, शाळेमध्ये मी उभा आहे त्या वर्गामध्ये आणि पाच पन्नास दहा लोकं वीस लोकं जे काय पाच पन्नास लोकं माझ्यासमोर बसलेले आहेत आणि मी तुम्हाला नॉलेज देतो, हे मला आवडतं. त्यामुळे हे व्हिडिओ करताना काही वेळा थोडंसं मी ऑकवर्ड फील करत असतो. त्यामुळे काही सब्जेक्ट मी अ, कमी बोलतो, लिमिटेडमध्ये मी बोलतो, कारण हे माझं क्षेत्र नाही. माझं क्षेत्र उभं राहायचं, मागे बॅ ब्लॅकबोर्ड आणि समोर पाच पन्नास दहा स्टुडंट आणि मग वास्तुशास्त्राचा नॉलेज लोकांना द्यायचं, हे माझं मेन स्किल आहे.
पण आता काही कारणास्तव सगळ्यांच्याकडे पोहोचायला मला व्हिडिओ काढणं गरजेचं आहे आणि म्हणून असं मी घरी बसून व्हिडिओ काढतो. ना तर माझं मला जर तुम्हाला संजय सर तुम्हाला बघायचे असतील तर ते तुम्हाला काय म्हणतात त्याला, तुम्ही शाळेच्या वर्गामध्ये किंवा एखाद्या हॉलमध्ये बसा आणि संजय सरांना सांगा की संजय सर आता आम्हाला वास्तुशास्त्र शिकायचं आहे, शिकवा, एक तास शिकवा, दोन तास शिकवा, एक तास, दोन तास, तीन चार, चार तास, पाच तास, सहा तास तुमचे कधी निघून जाणार तुम्हालाच कळणार नाही की अरे सरांनी क्लास चालू केला आणि आता सहा तास आले, सर बोलतात ना सरांना कंटाळा आला नाही मला कंटाळा आला. एक साठी पासष्टी ओलांडलेले रिटायरमेंट घेतलेले एक मोठा गृहस्थ माझ्या क्लासला आले. क्लासच्या एंडला मला काय बोलले माहिती आहे का, की मी जेव्हा क्लासला तुमच्या आलो ना, आता रिटायरमेंट झालेले व्यक्ती आणि मी तेव्हा खूप यंग, म्हणजे तुम्ही धरून चला तीस पस्तीस पस्तीशीमध्ये मी वास्तुशास्त्र शिकवायला सुरुवात केली लोकांना, तीशी पस्तीशीमध्ये. कळलं की हा माणूस काय मला शिकवेल असं म्हणून मी तुमच्या क्लासला बसलो. म्हटलं ठीक आहे, एक दोन क्लास आपण हँडल करू, लेक्चर बसू आणि मग दोन लेक्चरनी जाऊ. पण संजय सर तुम मला असं वाटलं की हा माणूस काय मला शिकवेल, कारण यंग दिसतोय, तो काय वास्तुशास्त्र शिकवेल असं म म्हणून मी तुमच्या दोन क्लासला बसावं म्हणून मी तुमच्या क्लासला आलो. पण संजय सर आजचा हा शेवटचा लेक्चर आहे, तुमचा आता क्लास संपत आलेला आहे, मला उठावशी वाटलं नाही तुमच्या ह्या लेक्चरमध्ये. असं लोकांनी पाच साठी ओलांडलेल्या माणसाने मला दिलेलं हे एक प्रतिक्रिया आहे की मला वाटलं हा काय शिकवेल मला, दोन लेक्चर बघू आणि सोडून देऊ, पण शेवटचं लेक्चर आलं, मला तुमचे लेक्चर एकही लेक्चर मिस करावं असं वाटलं नाही, एकही लेक्चर उठावं असं वाटलं नाही. आणि आज मी तुमचं शेवटचं लेक्चर ला मी आहे आणि आत्ता शेवटच्या क्षणी मी तुम्हाला ही प्रतिक्रिया देतोय की स्टार्टिंगला मला असं वाटलं आणि मी आता तुमच्याबद्दल असं बोलतोय. हे एका खूप मोठ्या व्यक्तीने पासष्टी ओलांडल्या, साठी ओलांडलेल्या त्यावेळी खूप वर्ष झाले त्या गोष्टीला दिलेलं प्रतिक्रिया आहे. त्यामुळे अशी जेव्हा आपल्याला प्रतिक्रिया येतात ना तेव्हा आपलं आपल्यामध्ये उत्साह येतो आणि हा उत्साह ना आयुष्यभर राहतो. कारण ही जी वाक्य आहेत ना, ही वाक्य आयुष्यभर आपल्या बरोबर राहणार आणि आयुष्यभर आपल्याला ती प्रेरणा देणार. प्रेरणा दोन प्रकारची असते, एक आउटर आणि एक स्वयं. ही स्वयंप्रेरणा आहे. आउटर प्रेरणा जी आहे ना ती आउटर प्रेरणा एक दिवसाने, दोन दिवसांनी, एक तासाने, दोन तासाने, म्हणजे एखाद्याचं लेक्चर, जसं तुम्ही माझं लेक्चर ऐकता, माझं लेक्चर ऐकलेला की तुम्हाला एक जबरदस्त हे येईल उत्साह, हा चला आता वास्तुशास्त्राचा क्लास करूया, आणि ती दुसरा दिवस झाला की चोवीस तासाने ती प्रेरणा ही जाऊ शकते, कारण ती आउटर प्रेरणा आहे.
माझं लेक्चरचं इफेक्ट जोपर्यंत तुमच्या डोक्यात आहे तोपर्यंत ती प्रेरणा तुम्हाला प्रेरणा देईल, उत्साह देईल. माझ्या लेक्चरचा इफेक्ट कमी झाला की प्रेरणा गेली, कारण ती आउटर प्रेरणा आहे. पण जेव्हा ही जी लोकांचा फीडबॅक येतो ती अंतर्प्रेरणा होते तुमची, आणि ही अंतर्प्रेरणा ही आयुष्यभर तुम्हाला पोचते, आयुष्यभर तुमच्या बरोबर राहते. त्यामुळे हा जी कन्सेप्ट आहे ना, ह्या कन्सेप्टवर आपल्याला खूप काम करायचं आहे. आपण काम करूया. आणि वास्तुशास्त्राचं काम करताना असे फीडबॅक जेव्हा तुम्हाला यायला लागतात तेव्हा आपल्याला समजायचं मी राईट ट्रॅकवर काम करतो, मी राईट ट्रॅकवर आहे. आणि ही अंतःप्रेरणा किंवा ही जी स्फुरण आपल्याला जे चढतं काम करताना ते आयुष्यभर चढ पुरतं आपल्याला. आणि आपल्या पण जीवनामध्ये जेव्हा असे प्रॉब्लेम्स येतात तेव्हा ही ही जी प्रेरणा आहे, ही प्रेरणा किंवा ह्यांचे फीडबॅक आपल्याला प्रेरणा म्हणून आपल्या मागे उभे राहतात. आशीर्वाद असतात शेवटी ते त्यांचे, आशीर्वाद असतात ते त्यांचे, आणि ते आशीर्वाद आपल्याला आपलं स्वतःचं जीवन चांगलं करायला प्रेरित करतात. त्यामुळे असं वास्तुशास्त्राचं काम करताना आपण लोकांचं तर भलं करतोच, पण आपोआप आपलं भलं होतं आणि आपलं सुद्धा जीवन सुंदर होतं. असंच आपण आपलं स्वतःचं जीवन, इतरांचं जीवन सुंदर करूया. तोपर्यंत आपण इथे मी थांबतो. तो नमस्कार आणि धन्यवाद. आणि हे चॅनल तुम्ही सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी शेअर करा की ज्या योगे सगळ्या लोकांना हे नॉलेज मिळावं आणि जास्तीत जास्त लोकांनी वास्तुशास्त्राच्या फील्डमध्ये यावं, काम करावं, लोकांना मार्गदर्शन करावं आणि सगळ्यांना आनंद द्यावा. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.